आज आपण लिंबू वाफवून गोड, आंबट आणि हलकंसं तिखट असणारं लिंबाचं लोणचं बनवलेलं आहे. हे लोणचं तुम्ही उपवासालाही खाऊ शकता. लिंबू उकडून घेतल्यामुळे हे लोणचं लगेच 2 ते 3 दिवसात तुम्ही खाऊ शकता. चला मग तर फारसा वेळ न घालवता लोणचं बनवायला सुरुवात करूयात. पण त्या अगोदर अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर लोणचं बनवायला सुरुवात करूयात. तर ह्या ठिकाणी मी अर्धा किलो लिंबू घेतलेले आहे. लिंबू 2 तासाकरता पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते की जेणेकरून ते लवकर मऊ होतील. लिंबू घेताना पातळ सालीचे लिंबू घ्यावे आणि एका चाळणीमध्ये आपण लिंबू काढून घेतलेले आहे. एका साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता चाळणी ठेवायची आहे. मध्यम आचेवर 10 मिनिटाकरता लिंबाला वाफ काढूयात. तर ह्या ठिकाणी 10 मिनिट झालेले आहे. झाकण काढायचं आहे. लिंबू थंड करायला ठेवू. तर तुम्ही पाहू शकता लिंबू थंड झालेले आहे. लिंबू अशा प्रकारे पुसून घ्यायचे आहे. कोणतंही लोणचं असू दे, मुरांबा असू दे, जर पाण्याचा अंश त्यामध्ये गेला तर लोणचं किंवा मुरांबा हा खराब होणारच आहे. लोणचं किंवा मुरांबा हा टिकणार नाही, खराब होणारच आहे. सर्वात महत्त्वाचं, पाण्याचा अंश हा लोणच्याला लागता कामा नये. लिंबू कापून घेऊयात आणि त्यामधल्या बिया काढायच्या आहे. तर तुम्ही अशा प्रकारे लोणचं करून पहा. लोणचं करायलाही सोपं आहे, बिलकुल प्रमाणही चुकत नाही आणि खायलाही ते तितकंच टेस्टी लागतं. लिंबू चिरून झालेले आहे. आता मिक्सीमध्ये जाडसर फिरून घेऊयात. बारीक केलेला लिंबू एका वाटीमध्ये काढायचा आहे, म्हणजे त्यानुसार आपण साखर आणि मीठ घालू शकतो. वाटलेला लिंबू 2 वाटी भरलेला आहे, तर त्याकरता आपण 2 वाटी साखर घालायची आहे. पाव वाटी मिरची पावडर घातलेली आहे. 2 चमचे मीठ घालायचं आहे. तर ह्या ठिकाणी मी मिरची पावडरचा वापर जरा जास्त केलेला आहे, कारण मला लोणचं झणझणीत करायचं आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची पावडरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि अर्धा तासाकरता झाकून ठेवूयात की जेणेकरून सर्व मसाले हे छान मिक्स होतील. ह्या ठिकाणी अर्धा तास झालेला आहे. कढई गरम झालेली आहे. लोणचं काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता लोणच्याला उकळी आलेली आहे. 1 मिनिटाकरता छान उकळू देऊयात. एकदा कढई गरम झाली की गॅस आपण मध्यम आचेवर ठेवायचा आहे. लोणच्याला उकळी आल्यानंतर 1 मिनिटाकरताच फक्त परतवून घ्यायचं आहे आणि लगेचच गॅस बंद करायचा आहे. प्रकारे अशा सोप्या प्रकारे चटकदार लिंबाचं लोणचं तयार आहे. हे लोणचं काचेच्या बरणीमध्ये किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये जर भरून ठेवलं तर अगदी वर्षभर छान टिकतं. पण बरणी घेताना ती स्वच्छ धुवून पुसून उन्हामध्ये कडकडीत वाळवून घ्यायची आहे.
की जेणेकरून ती ओलसर असता कामा नये. अशा प्रकारे आपलं चटकदार क्रश लिंबाचं लोणचं तयार आहे. तुम्हीही लोणचं करून पहा आणि मला सांगा कसं वाटलं ते. तर अशाच नवनवीन आणि चटकदार recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.